5 नंबर.
जोडाला आलाय शेतकरी मित्रांनो.
बघा क्वालिटी, बघा क्वालिटी. हा, कुठलीही जोडी घ्या 90,000ला.
90,000.
त्याच्यात 5,000 डिस्काउंट.
डिस्काउंट.
हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बघा वासरं बघा.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे, पण दिवाळीचं वातावरण जरा थंड लागलेलं आहे सर्व, त्याच्यामुळे गिराईक नाहीये. हा, तर त्याच्यामुळे आपण ऑफर ठेवलेली आहे.
बर.
एक जोडी घ्या, 5,000.
5,000 डिस्काउंट देणार आहे.
हा.
एक नंबर क्वालिटी.
दिवाळी झाली तरी ऑफर चालू आहे.
तरी ऑफर चालू आहे.
ऑफर बंद नाही.
ऑफर बंद नाही राहणार.
हा.
डिस्काउंट.
कोणतीही घ्या 90ला. पुढे घे, पुढे घे वासर. घ्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, चला. हाय. काढ त्याचा पाय काढ.
बस चालतो आहे.
काढ पाय, काय पाय, पाय काढ. पुढे हाकल, पुढे हाकल आलता त्याला. हा, बस. आणि चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला. घ्या पुढे, घ्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. एकदम सारखे म्हणजे एक लाईनीमध्ये उभे पाहिजे सर्व वासरं. वर तिकडे आणल्या.
वर तिकडे.
डायरेक्ट.
40 प्रमाणे.
म्हणजे डिस्काउंट नाही बरं 40 मध्ये.
हा, बरोबर आहे.
हा, म्हणजे जे ते क्लिअर सांगतो मी.
कसे सगळे दाताला?
सौदा 90ला, 5,000 डिस्काउंट.
5,000 डिस्काउंट.
हा.
कुठली जोडी?
हा, 80ला जोड, 80ला.
80ला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. वासरांची ऑफर आहे. चला बोला, कोणती देखतस? एक नंबरनी. बरोबर, बरोबर, बरोबर. द्या नोट द्या. अरे गरीब आहे दादा एकदम, मी धरतो का मग? <laughs> सोडीसन दावा ना तुमले. हा, सोडायला लावू का? ए अल्ताफ, चल इकडे.
चल, एक नंबर पुढून या, पुढून, पुढून यायचं. आपण दादा, दोन्ही सोडा. एक नंबर वासरू सोडा. हाय पास करेल तेच ते. आणि पुढे घ्या जरा. बवणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक कोणतंही वापस जाणार नाही आणि जाऊ देणार पण नाही.
बरोबर आहे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडींकडं आणि सर्व बैल विकणार आहे कमी जास्त. हा, बघा बैला. चला, घ्या इकडे घ्या. बस, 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 बस. या दादा, दात देखा, कोणचे लेणारा? द्या नोट द्या.
बघा.
चार आहे, चार.
चार दात आहे.
बघा, चार चार.
चार चार दात.
सारखे जरा चार दात. तुम्ही ना एकाची शिंग तिकडे, एकाची शिंग तिकडे करून देता, त्याच्यामुळे ते जमत नाही. हा, फिर असं. बस, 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 बस. हा, याला म्हणता खास ओरिजिनल धरणं. बघा कसे वासर दिसताय. कान टव करताय. दादा, नोट द्या बरं.
या दादा.
दादांनी 10ची नोट काढलेली आहे. कुठले आपण? आई आतलं जावं. एक 10. बोला दादा.
बोला, बोला. बाजार आहे.
दादा, 55ला मागितले, 55ला. म्हणजे पंपम.
पंपम.
बरं, घ्यायचे? एक 5.
60,000.
60,000 केले दादांनी. हा, माऊलींचा दाम लावला. लावू द्या. जो कमी मागतो, राग म्हणून चालत नाही. हसत खेळत व्यापार करायचा. कसं? हसत खेळत व्यापार हा हसत खेळत झाला पाहिजे. जो कमी मागतो तोच घेतो आणि तोच आपल्याला आवडतो.
पैसे थांबावं लागेल.
चालेल ना दादा, जेवढे तेवढे द्या, 2 दिवसांनी द्या, काही विषय नाही. गाव शिवचे आहे तुम्ही आमच्या. उधार शिवाय कोणताही धंदा नाहीये.
बरोबर.
जवळचे माणसं आहे, मग त्यांना उधार द्यावा लागेल. बरं, बोला तुम्ही, ठेप्याने मागा ना. अरे, एक मागता 40च्या भावाने, तुम्ही कसं मागताय?
हॅलो.
या बाबा, आता या, या. हा, दही द्या तेचले.
नाही ते तू सांगशील अजून गुताडी टाक माले.
का?
तुना तकदीर.
या बाबांना घ्यायचे. बाबांचा शहानिशा चालू आहे.
कोण आहे?
म्हणजे ते बाबांना विचारता, बाबा तुम्हाला बैल पास आहे का? बाबांनी पास केले तर आपण बी पास करून देऊ. आपल्याकडे नापास नाहीये. हा, सहपास.
डायरेक्ट पास आहे.
काय?
सहपास.
सहपास. दहावीला बी सहपास, वापस नाही.
12वीला बी सहपास.
नाही, 12वीला द्यावं लागत जाते बरं कधी.
बोला ना काका.
10वी पर्यंत ठीक शे.
इकडं बाजूला
दादा, डायरेक्ट 55चे 65 केले भाऊने.
65,000.
तुमचं नाव काय आहे?
हॅलो.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण.
बोला ना काका, काय म्हणते?
दशरथ मोतीराम जाधव, हातल्याचे.
मोतीलाल जाधव.
हा, म्हणजे एकदम जवळचे.
हातले.
इथून आपल्यापासून 15 किलोमीटर, 10 किलोमीटरवर आहे. हा, 15-10 किलोमीटरवर. सर्वांचं लक्ष लागलेले, वासरं पाहू द्या. 65ला मागितलं, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे. आणि बरोबर दादा, मोठी नोट द्या बरं माझ्याकडे जरा.
काय नाही, चाळीसगाव बाजार नाही उद्या.
आहे का? 10हून डायरेक्ट 500ची काढली.
हो, व्यवहारच होणार आहे आता.
म्हणजे किती रफ्तार झाली?
कुठे?
900, 490ची रफ्तार झाली आता डायरेक्ट.
चाळीसगाव टाकतोय का म्हटलं?
10हून आता तसंच मागणार आहे ते.
आणि नोट वापस नाही. कुठे आहे?
वापस नाही.
व्यवहारच होईल दादा.
त्यांना बाहेरचा फोन आलेला आहे आणि फोन चालू आहे त्यांचा. तो घरचाच फोन असणार, असू द्या, सल्ला घेतला पाहिजे.
सल्ला घेतला पाहिजे.
बरोबर आहे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुढे घ्या पप्पू दादा. दादा, पप्पू दादा पुढे घ्या.
का काय नाही.
चल चल इकडे.
यावरून घेतो पण गोबर.
असं उभं राहायचं असं. फक्त जागा बदल चालू आहे, म्हणजे फुल टाइम पास चालू आहे. काय म्हणता, धंदा असा झालेला आहे हो.
मग मामा बोला बाबा.
या ना, बोला, मागू द्या 65. अरे मी बी तुमच्या माझ्याकडून आणले असतील, मला कुठे मिळणार आहे 32.5च्या भावात?
नाही नाही, भेटले असतील का बरं?
भेटले असतील का? काहीतरी बोला व्यवस्थित, बोला बरं.
बोललो ना काय? वासरावर नजर मारा.
बरं, पेटीला पेटीला असू द्या, असू.
व्हिडिओ काढायला थोडं मागवा ना.
बाबा इकडे या ना, समोर समोर या.
अरे,
हा, तुम्हाला बी फोटो येईल.
हा हा हा.
एकदम प्रेम मध्ये.
बरं, काय म्हणतो दादा?
बोला तर घाबरतो ना.
अरे जाऊ नको म्हणा दादा, मान नेमन बोल.
नाही आपल्या इथं काम याचं रिकामा घाला.
द्या 66,000 मार.
66 केले,
हो,
66 गेले.
डबल छक्का.
66. डबल चक्का.
मागू द्या, मागू द्या.
लावून द्या म्हणा आता.
जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घेतो.
ते घेणार आहे आणि आपण यांना.
घेणार आहे, देणार आहे.
बरं बोला बरं दादा, थोडस बोला अजून.
बोललो बोललो आता थोडस काहीच नाही आता. गेला आता थोडस.
बाबा हात सोडा तर. काय इच्छा आहे शेवटची?
शेवटची इच्छा
लई घसावं लागतं हो.
त्यांना विचारलं नाही मी अजून तरी.
नाही, विचारूनच घ्या तुम्ही आता.
काय विचारलं?
बघा, बाकीचे वासर तिकडं, बाकीची दावण तिकडं
हो.
तिकडे.
आणि मी इकडं इकडं तिकडं इकडं तिकडं चालू आहे.
हो हो.
आणि आता देणार आहे.
देणार आहे.
दादा, 70ला कस काय मिळतील हो?
70ला नाही काही विषय नाही, जाऊ दे.
अरे थांबा ना तुम्ही जरा. दादा, 70 केले.
70 केले.
66,000. 70चे नाही, 70 तू सांगून 70चे नाही करत मी.
अरे दादा, होटावर आहे तुझ्या.
हा, कळतंय लोकांना, लोकांना कळतंय दादा.
बरोबर आहे ना?
थांबा हो, थांबा हो.
66,000चे बरं देतो का?
बरं जाऊ द्या, 2 मिनिटं. जाऊ नको दादा, मी काय म्हणतो, तुला देतो तू. अरे अरे काही बी बोल, मला काही राग नाही, मला राग नाही.
ती भाषा राहते दादा त्यांची.
मी तुला पहिला शब्द काय म्हणलो?
बरोबर आहे.
मामा.
हा मामा.
बरोबर.
मामा.
भाषा.
हा मामा देणार का काय आहे?
देणार का?
बरं मी काय म्हणतो, बाकीने जाऊ द्या. या लोक सर्व देखील राहणार आणि टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
बरोबर.
एन्जॉय केला पाहिजे, थोडीफार करमणूक केली पाहिजे. आपल्या नावावर गिऱ्हाईकाला वापस पाठवलं नाही पाहिजे. बरं थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येणार देणार तुम्हाला.
केव्हा जेव्हा विणतात.
बोला बरं.
सांगितलं तुम्हाला, समोरचा माणूस नाही म्हणतो, आपण काय बी सांगून फायदा नाही त्याचा.
अरे बोल दादा, अरे बोल रे आबा.
बरं, वासा बी बघा ना दादा.
समोरचा माणूस नाही सांगितल्यावर आपण
किती लावण्या करायच्या गिऱ्हाईकाच्या? अरे दादा, नाही औषध नाही, थोडस बोल.
नाही, थोडंफार सरक ना पण हे सरक ना पडत ना मागे पुढे करणं पडत ना.
दादा, ते वरती काही बोलत नाहीये, मग हे बंद करावं लागेल. बरं ठीक, काही हरकत नाही. तुमची नोट दादा, धन्यवाद
धन्यवाद.
मागितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा, पुन्हा भेट घ्या. जाऊ द्या पुढे, ब्रेक आलाय, चला घ्या.
चला.
इकडे या हो, बस राहू द्या उभे. या जोडीचा व्यवहार आहे दादा, 85,000 सांगितलं तुम्हाला.
बर.
हा, 40ला मागेले, 40.
40,000.
हो, मागू द्या, मागू द्या.
साधात करता ते 40ला मागितले.
सहा दात करदात.
गरीब बैल आहे, मागू द्या, कमी मागणार आहे घेते. आणि हे दादा आम्हाला नाशिकून यायला भेटायला आलेले आहे.
तो यार पण होतो.
बेटा करता आले स्पेशल.
तुमचं नाव काय दादा?
नाव सांगा.
हा? आव्हाड, मयूर आव्हाड, नाशिक निफाड, बरोबर ना?
आवड.
सिन्नर, सिन्नर.
सिन्नर, सिन्नर, नाशिक सिन्नरहून आलेले भेटायला.
सिन्नर.
सिन्नरला आपण एक आत्ता जोडी बी दिली, माळवी बैल ते बाबाला दिले.
बर. बाबांना दिले.
बरं बोला बाबा. 80ले. बरं, कवडाला देतास? 45 केले आणि घेणारे ते.
45,000.
बरं बोला बरं. 50 केले, 50 मागू द्या.
50.
गाव बागू घाबरू नका, जो कमी मागतो
घाबरू नका, तोच घेतो.
तोच देतो.
घ्या. पुढे घ्या बैल, पुढे घ्या, पुढे घ्या बैल,
चला बाबा, बाबा.
घ्या बैल. बघा क्वालिटी बघा. या इकडे. अरे इकडे फिर. गाडी भरणार होता ना तू? गेला नाही का?
चाललो ना 5 वाजता.
आज जाणार आहे का? बरं ठीक आहे, राहू द्या.
आले ते.
बस बस. दादा 50,000ला मागितले बाबा.
50,000ला मागितले.
बाबा या आता, या बाबा.
खालून जाऊ राहतो.
गावरान पेढा आहे बाबा.
52,000 केले.
52,000.
त्यांनी 52,000ला मागितलेले, आपण फायनल 65 सांगितलेले.
65. व्यवहार जवळ आहे.
गावरान पेढा आहे, गावरान.
तुम्ही जुनं ते सोनं शे. हा, तुमची इच्छा कुठपर्यंत मला समजली, पण तेवढ्याला घ्यायला नाही मला. त्यांच्या ओठावर काय समजतं, 52 त्यांनी केले, आपण 65 केले. त्यांचं म्हणणं आहे तिथं व्यवहार झाला पाहिजे, पण तिथं नाही पुरत ते. मी काय म्हणतो, 60ला शेंडी लावता का? अरे ताकद शे बैलच ले. अरे का राहणार? अरे आवाज आवाज जसा लांबा लचका पाकावर 2-2 किलो ढेपकावर पाकावर म्हणा पण लाडाशी.
आवाजच करताय अजून.
हा,
तुम्ही शब्द घ्या, तेवढं
काही हरकत नाही. कमी मागणार असले काय मोकली कमी मागणार आले 52 त्रेपन्न मागे राहणार. 60ला शेंडी लावा म्हणतोय. तुम्ही परका नाही शेत देवा नाही दोन्हीला टाइमले.
55, चला जाऊ दे.
55 कस काय पुढचे रे? तीन जण मागे राहणार.
हा,
हो का?
60ले लिहा, 60
55 तीन गिऱ्हाईक आहेत.
नाही, तुम्ही फोटो आला.
60ले लिहा.
हो का? हो शेठ, जाऊ द्या ना.
ले हात पायातले याच करू हात तिथे घेऊन हा असा उभा राहा.
तुम्ही लिहा ना.
एक शब्द बोला चला.
नको जाऊ द्या, विषय खलास द्या तो आता मागायला मागा.
पण रात्याने ऐकतच त्या, पण तुम्ही लिहा.
असं आहे ते हे तुमच्यासाठी आहे फक्त.
लावा दावा एक शब्द, एक बोलू ना एक शब्द.
नाही, तेचले देवा नाही, जाऊ दे, तेचले देवा नाही. लिहा कोण 58,000.
चला, नाव सांगा.
58,000. आता नाव सांगा तुम्ही.
चला चला, नाव सांगा.
जरा बहीण दादा. अरे जरा ना बाई.
नाव सांगा. हा, बोला.
दादा
नाव सांग बाबा.
मांगू चिंता पाटील देवळी.
मांगू चिंदा पाटील देवळी.
मांगू चिंदा पाटील देवळी.
देवळी.
दादा 58ची थाप आहे.
58ची ताप आहे.
58 घ्यायची.
मग 55ला दिले.
55 ला दिलेले.
55,000.
हा, फक्त 55 ला दिलेले.
हा,
डिस्काउंट आहे.
दिल्या घरी
सुखी राहा.
सुखी
सुखी राहा. दिले बाबाला. जाऊ द्या, भागा मागे बांधा. आपल्याकडून कमीत कमी वर्षातून 5-7 जोड्या घेतात ते.
5-6 जोडे.
5-7 जोड्या घेता वर्षाला.
हा, कायम. आणि मग अशा माणसा काय 60ला इकले असते, अशा माणसाला द्यायचे नाही, मग कोणत्या माणसाला द्यायचे?
हा, बरोबर आहे.
देवाली काय लक्ष्मी आहे. पण जर दिवाळी उन्हातच तुम्ही म्हणता.
फायनल 85,000.
गरीब बाई माणसाची बोली, कामाची पण गॅरंटी, कामाची पण गॅरंटी.
बर.
कामाची कशी चालूच आहे?
हो, वखराला गाड्याला झुपायची बोली करून देऊ आपण. बरं, गरीब इतके आहे ना, बाई माणसं पोरं कोणी सोडू द्यायचे.
हा, बरं.
1 रुपया घ्यायचा, 100 रुपये द्यायचे, इथं झुपून आणायचे.
हा हा,
वखराला गाड्याला नाही चालले तर माझे बैल परत बांधून गेले.
बरं बरं बरं.
त्या पोराच्या हातात द्यायचे गोरे. ओढ बेटा, ओढ, ये ये, ओढ हळू हळू, ओढ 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 हळू आकार.
इतके गरीब आहे ना, नाही गरीब आहे. आणि वखराला गाड्याला चालू आहे.
11 गाड्या चालू आहे.
हो, शब्द आहे आपला.
मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर जोडी.
आहे बा गोरे.
जोडी
घे चारी वेळा ये पुढं.
आणि फुल गॅरंटी देतोय छोटू साहेब की जर मारणे.
घ्या व्हिडिओ घ्या, मुलाचा व्हिडिओ घ्या. बघा, मुलाच्या हातात दिले. एकदम गरीब आहे. जो शब्द दातात करतात करताय.
दातात कधी सेट करताय का?
हा, 1,11,000.
1,11,000.
हो, या इकडे, या पुढं.
घ्या.
हे बघा, ही एक जोडी.
ही एक आहे का?
हो, हिचे सांगायचे 75-80 आहे, पण 71,000 रुपयाला सोडू.
75-80. 71,000ला फायनल.
गरीब, लोखंड्या, बैराम, नागर सगळ्या कामाला झोपायची बोली करून देऊ.
बर.
भाई, हे दोन दिले होते आपण 65,000चे.
65,000.
हा, आता आपण हिला 60,000ला देऊन टाकू फायनल.
62,000चा व्यवहार झाला. 60,000ला.
60,000.
60ला देऊन टाकू आज फायनल.
बर.
दातात कशी सेट आहे?
हे करतात करताय हे पण 62ला दिले होते.
करदात करताय. बर बर.
हा, मग ते म्हणे जरा हा एक मान आला होता म्हणे, आपण हे 60,000 रुपयाला देऊन टाकू आज फायनल.
मान आला होता असं. 60,000ला फायनल.
ही पण ही ना सांगायची यांचे 65 61 आहे, पण हे 55ला सोडू फायनल.
बर.
55.
55,000ला फायनल.
गावठी बैल आहे, 55,000चे.
गावठी गावरानी बैल आहे प्युअर.
मारगाड्या झाली सेट आहे ना?
हो, हा 31,000चा आहे.
सिंगल आहे, 31,000चा फायनल.
31,000चा.
हा 35,000चा आहे.
सिंगल आहे 35,000.
एकच एक सेट हा.
हा एक याच्या जोडीचा तिकडे लावलेला आहे.
बर.
हा का?
हा साधा दे सांगायचे 35 आहे, पण 31ला सोडू हा फायनल.
साधा 31,000ला फायनल.
हा एक आहे, हा फक्त 36,000चा आहे.
हा एक सिंगल आहे 36,000.
हा, आणि हा 35,000चा आहे.
35,000.
हो,
दादा सेट हा.
कोणता?
हा.
हा करता साधा म्हणजे हा पूर्ण झालेला आहे.
हा,
हा पूर्ण झालेला आहे.
हा पण पूर्ण झालेला आहे.
बर.
हो, नमस्कार बापू, का
छोटू शेट यांची दावण दाखवली शेतकरी मित्रांनो तुम्हाला.
58,000.
चला नाव सांगा.
58,000. आता नाव सांगा तुम्ही.
चला चला नाव सांगा.
जरा बहीण जरा. अरे जरा ना बाई.
नाव सांगा. हा बोला, नाव सांगा बाबा.
दादा
मांगू चिंता पाटील देवळी.
मांगू चिंदा पाटील देवळी.
मांगू चिंदा पाटील देवळी.
देवळी.
दादा 58ची थाप आहे.
58ची ताप आहे.
58 घ्यायची.
मग 55ला दिलेलं आहे.
55 ला दिलेले.
55,000
हा, फक्त 55 ला दिलेले आहे.
हा,
डिस्काउंट आहे.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
दिले बाबाला. जाऊ द्या, भागा मागे बांधा. आपल्याकडून कमीत कमी वर्षातून 5-7 जोड्या घेतात ते.
5-6 जोड्या.
5-7 जोड्या घेता वर्षाला.
हा, कायम. आणि मग अशा माणसा काय 60ला इकले असते. अशा माणसाला द्यायचे नाही, मग कोणत्या माणसाला द्यायचे?
हा बरोबर आहे.
देवाली काय लक्ष्मी आहे. पण जर दिवाळी उन्हातच देतो मी म्हणता.
चला या इकडे या. मोठा भाऊ या.
आपला घर माणसाचे.
हा मोठा भाऊ.
वर जाऊ द्या उगा
हा आपला बापरे.
नाही, नाही, आता
एकदम जवळ ना माणसं आपल्याला.
आता या हो.
अरे आता द्या.
सात बारा नावर करा नको मी तुम्हाला.
या बैल, या बैल खरंच सांगा, या माहीत माले समजा माले रामनी कथा समधी माहिती लय
बोला वापस आणा तेच नाही काय. सताल्या सात
काय? हा हा
20 21.
बाराले
बरं का?
हा.
आधी काय हो शेठ, त्या फक्त मन खालती टाका तेचले त्या थोडा नाराज व्हायचे तर त्या 61,000 रुपया म्हटलं.
असं. 75,000. 75,000.
बघा सेठ, असं करतात ते.
तर द्या. अरे नाव सांगा तुम्हाला.
चला या इकडे, चला नाव सांगा.
नोट द्या.
चला, हा नाव सांगा.
दादा, पहिली 61 ला दिली होती, ती वापस आणली, ही बी 61 ला दिली.
बदला.
हो, नाराज नाही.
म्हणजे नाराज नाही व्हायला पाहिजे. हा.
नाराज नाही.
नावावर आले ना वापस नाही, नोट परत नाही.
हा, वापस नाही आपल्याकडे, परत नाही.
आता या, थांबा, तेच ना भाऊ, हे सांगा.
चला दादा या.
सांगा तुम्ही नाव सांगा ना, पुढे या. ते तते तते.
या इकडून या ना. एक भाऊ तिकडून, एक भाऊ इकडून. चला.
सांगा, नाव सांगा.
नाव सांगा.
नाव सांगा.
चुडामन बोरसे, राहणार विंचूर, तालुका जिल्हा धुळे.
पहिले 61 ला दिली होती, ती वापस घेतली आणि ही बी त्याच जागेवर 61 ला दिली दादा, कारण तीन गिरेक होते पण त्यांना दिली.
पहिले 61ला, 61ला दिली. हा
बाबा बी घ्यायला तयार आहे. बरं दादा, मान्य आहे ना?
हा,
दादा मान्य आहे ना? दिल्या घरी
सुखी राहा.
किती राहा.
जा, या मागे द्या मोजा. चला पटापट आता बाकी विषय डायरेक्ट
चला.
40 प्रमाणे.
म्हणजे डिस्काउंट नाही बरं 40 मध्ये.
हा, बरोबर आहे.
हा, म्हणजे जे ते क्लिअर सांगतो मी.
कसे सगळे दाताला?
चौदा 90 ला 5,000 डिस्काउंट.
5,000 डिस्काउंट.
हा.
कुठली जोडी?
हा, 80 ला जोड, 80 ला.
80ला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. वासरांची ऑफर आहे. चला चला, बोला कोणती देखतस? एक नंबरने. बरोबर बरोबर बरोबर. द्या नोट द्या. अरे गरीब आहे दादा एकदम, मी धरतो का मग? थोडी दावा ना तुमले. हा, सोडायला लावू का? ए अल्ताफ, चल इकडे चल. एक नंबर पुढून ये, पुढून पुढून यायचं. आपल्याला दोन्ही सोडा. एक नंबर वाजता सोडा. आई पास करेल तेच. आणि पुढे घ्या जरा. बवणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक कोणतंही वापस जाणार नाही आणि जाऊ देणार पण नाही.
बरोबर आहे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडींकडं आणि सर्व बैल ऐकणार आहे कमी जास्त. हा बघा बैला. चला घ्या इकडे घ्या.
बस, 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 बस. या दादा, दात देखा, कोणचे लेणारा? द्या नोट द्या.
बघा.
चार आहे, चार.
चार दात आहे. हो, हो.
बघा, चार चार.
चार चार दात.
सारखे चार चार दात. तुम्ही ना एकाची शिंग तिकडे, एकाची शिंग तिकडे करून देता, त्याच्यामुळे ते जमत नाही. हा, फिर असं. बस, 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 बस. हा, याला म्हणता खास ओरिजिनल धरणं. बघा कसे वासरं दिसताय. कान टव करताय. दादा, नोट द्या बरं.
या बाबा.
दादांनी 10ची नोट काढलेली आहे. कुठले आपण? आई आतलं जावं. एकदा बोला दादा.
बोला, बोला. बाजार आहे.
दादा, 55ला मागितले, 55ला. म्हणजे पंपम.
पंपम.
बरं, घ्यायचे? एक पाच.
60,000.
60,000 केले दादांनी. हा, माऊलींचा दाम लावला. लावू द्या. जो कमी मागतो, राग म्हणून चालत नाही. हसत खेळत व्यापार करायचा. कसं? हसत खेळत व्यापार हा हसत खेळत झाला पाहिजे. जो कमी मागतो तोच घेतो आणि तोच आपल्याला आवडतो.
पैसे थांबावं लागेल.
चालेल ना दादा, जेवढे तेवढे द्या, 2 दिवसांनी द्या, काही विषय नाही. गाव शिवचे आहे तुम्ही आमच्या. उधार शिवाय कोणताही धंदा नाही.
बरोबर.
जवळचे माणसं आहे, मग त्यांना उधार द्यावा लागेल. बरं, बोला. तुम्ही ठेप्याने मागा ना. अरे, एक मागता 40च्या भावाने, तुम्ही कसं मागताय?
हॅलो.
या बाबा, आता या, या. हा, दही द्या तेचले.
तू सांगशील अजून गुताडी टाक माले.
का?
तुना तकदीर.
या बाबांना घ्यायचे. बाबांचा शहानिशा चालू आहे.
कोण आहे?
म्हणजे ते बाबांना विचारता, बाबा तुम्हाला बैल पास आहे का?
पास आहे.
बाबांनी पास केले तर आपण बी पास करून देऊ. आपल्याकडे नापास नाहीये. हा, सहपास. काय? सहपास. 10वीला बी सहपास. वापस नाही.
12वीला बी सहपास.
नाही, 12वीला द्यावं लागत जाते बरं कधी.
बोला ना काका.
10वी पर्यंत ठीक शे.
इकडं बघा.
दादा, डायरेक्ट 55चे 65 केले भाऊने.
65,000.
तुमचं नाव काय आहे?
हॅलो.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण.
दशरथ मोती.
बोला ना काका, काय म्हणते?
दशरथ मोतीराम जाधव. हातल्याचे.
हातल्याचे.
हा, म्हणजे एकदम जवळचे. इथून आपल्यापासून 15 किलोमीटर, 10 किलोमीटरवर आहे. हा, 15-10 किलोमीटरवर. सर्वांचं लक्ष लागलेले, वासरं पाहू द्या. 65ला मागितलं, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे. आणि